साठ रुपये.
यार ये पेमेंट्स कितनी।
साठी ही जी इलेक्शन आहे हे देशासाठी, देशामधली लोकशाही जगवायसाठी, ऐका, देशातली हुकुमशाही घालवायसाठीच इलेक्शन आहे. पण आमच्या माण खटाव तालुक्यासाठी हे इलेक्शन या तालुक्यामध्ये वाढत चाललेली लाचारी, त्याच्या विरुद्ध असलेला स्वाभिमान हे दाखवून द्यायचं हे आमच्या दृष्टीने इलेक्शन आहे. खऱ्या अर्थानं आम्हाला या इलेक्शनमध्ये दाखवून द्यावं लागणार आहे की आता माण तालुका कुणाच्या पुढे लाचार राहिला नाही. या मतदारसंघा या मतदारसंघामधली जनता सुद्धा आता स्वतःचा स्वतः निर्णय घ्यायच्या भूमिकेमध्ये आलेली आहे. पहिल्यांदा बांधवांनो, पवार साहेब, पाणी हे या मतदारसंघामधल्या काही लोकांना पाणी पिण्यासाठी असतं आणि पाणी हे शेतीसाठी असतं, हीच लोक विसरून गेली आहेत. दुष्काळाची कधी नव्हे एवढी चेष्टा कधी झाली नसेल या देशामध्ये. दुष्काळाची आणि जनतेची कोणी एवढी चेष्टा केली नसेल. पहिल्यांदा दुष्काळामध्ये प्यायला पाणी नाही. जवळजवळ सत्तर गावांमध्ये टँकर आहेत, जवळजवळ तीनशे सव्वा तीनशे वाड्या वस्त्यांवरती पाणी प्यायला नाही. असं असताना सुद्धा पाण्याची चेष्टा चालू आहे. जे काही तालुक्यामध्ये पाणी आहे या पाण्यामध्ये बोटिंग चालू आहे आणि बोटिंग सुद्धा करणारे विचार करत नाहीत. वर करणारे उपमुख्यमंत्री येत आहेत, हे खासदार होते, ही सगळी मंडळी येत आहेत आणि बोटीमध्ये बसतायत. मला खात्री आहे येणाऱ्या सात तारखेला समोर बसलेली ही सगळी जनता तुताऱ्याच्या समोरचं बटन दाबून यांना त्याच आंधळीच्या धरणामध्ये बुडवल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचे काय प्रश्न आहेत? या तालुक्यात दोन धरणं आहेत. एक साहेब जे येरळवाडीचं धरण आहे, इथं इथं किती येरळवाडीच्या परिसरातली एवढी मोठे आहेत लोक जमले आहेत. येरळवाडीच्या धरणामध्ये पाणी हे पक्ष्यांसाठी राखीव केले, म्हणजे पाणी जनतेसाठी ठेवलं नाही. कधी दहा वर्षामध्ये लोकप्रतिनिधी एक शब्द काढला नाही. म्हणजे जनतेसाठी पाणी असतं तिथलं पाणी हे पक्ष्यांसाठी, जलपर्यटनासाठी आहे, अशी अवस्था केली साहेब. आम्हाला वाटत होतं बिदालला येईल, हे दहिवडी गाव आहे, आलेलं काही थोडंफार पाणी आहे, हे बिदालमध्ये येईल, दहिवडीमध्ये येईल, इथल्या लोकांच्या हातचं आम्हा सगळ्यांना वाटलं होतं. साहेब एक गाडी फिरते प्रचाराची, आदरणीय जयंत पाटील साहेब, आणि त्या गाडीमध्ये सांगितलं जातंय की हा माण तालुका आता जलमय झालाय. या दोन जलपुरुषांनी हा तालुका जलमय करून टाकलेला आहे. झालाय का बांधवांनो जलमय? आहे का कुठल्या गावामध्ये पाणी? जाहिरात अशी केली जाते जाहिरात अशी आहे, आपण जर बघितलं असेल टीव्हीला सुद्धा रोज सकाळी एक जाहिरात येते, एक कोणतरी कुणाच्या तरी बंगल्याचं काम चाललंय आणि एक रेखावासामध्ये या जाहिरातीचा अर्थ सांगतो, एक माणूस मेला आणि त्याला यमदूतानं स्वर्गामध्ये नेला, स्वर्गामध्ये नेऊन त्याला अशा दोन वाटाच्या जाग्यावर सोडला. एका बाजूला बोर्ड होता हा नरकाकडे जाणारा रस्ता आहे, दुसऱ्या बाजूला बोर्ड होता हा स्वर्गाकडे जाणारा रस्ता आहे. स्वर्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावरती तिथं भजन चाललं होतं, तिथं शाकाहारी जेवणाच्या पंक्ती चाललेल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला जो नरकाकडे जाणारा बोर्डचा रस्ता होता तिथं एका बाजूला नाच गाणं चाललं होतं, गुलाबजामचं जेवण चाललं होतं. त्याला वाटलं आता आयुष्यभर इथं खाली राहून ही भजन कीर्तनच केले, आता किमान वरती आल्यावर तरी नरकात जातो आणि मी इथं जिलेबी खातो, इथं जाऊन नाच गाणं बघतो. जसं त्यानं एक उंबऱ्याच्या आत पाऊल टाकलं तसं त्याला यमदूतानं सांगितलं, अरे सैनिकांना, आणि इथं उक दहिवडीच्या तहसील कचेरी समोर टेंभूचं पाणी यावं यासाठी उपोषणाला बसली होती, त्याच्यावरती चांद चार लावायचं काम आपण केलं, आपण पाणी आरक्षित करायचं काम केलं. त्यावेळापासून टेंभूचं पाणी या माण तालुक्यातली लोक मागत होती बांधवांनो. आणि त्या पाण्यावरती आज ज्यांनी कधी त्या सालापासून दोन हजार तीन सालापासून कधी टेंभूचं पाणी या तालुक्यामध्ये येणार आहे हे कधी सांगितलेला माणूस नव्हता, तो आज सांगायला लागला की यावं लागणार आहे. आदरणीय धैर्यशील भैया, मला आपल्याला सांगायचं आहे, आम्ही पाच वर्षामध्ये खासदार बघितला नाही. किंबहुना धैर्यशील भैया तुमच्या आणि विजयदादांच्या सांगण्यावरनं आम्ही सुद्धा मागच्या वीस हजार मताचं लीड दिलं. आम्हाला सगळ्यांचे मोहिते पाटील कुटुंबाचे रोज पेन होते, पण जर बघितलं आम्हाला पण सोडलं नाही, पण मोहिते पाटील कुटुंबाला सुद्धा सोडलं नाही. म्हणजे ह्यांची प्रवृत्ती ही आहे, बोकड किती जरी माजला तर मुलान्यासमोर त्याचं काही चालत नाही, मुलाने त्याला उडा उपडा आडवा केल्याशिवाय ह्या तुम्ही आमचे प्रश्न आता समजून घेताय तुम्ही आमच्यावर फिरून. पण यामध्ये मला आपल्याला काही गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये आपण चार तारखेला नक्की खासदार होणार आहे. मान खटावची ही जनता तुम्हाला तुमचं जे कुलदैवत आहे सिद्धनाथ आहे, आम्ही सगळेजण सिद्धनाथाचा गुलाल तुमच्या बरोबर आमच्या अंगावर घेतल्याशिवाय मी आता राहत नाही, ह्याची मला पूर्ण खात्री आहे. पण या तालुक्यातले जे प्रश्न आहेत यामध्ये साहेब पाणी आता तर प्रशासनाला हाताशी धरून इथले सगळे अधिकारी सांगतायत की टँकर मिळणार नाही, याच्या वाढीवर जा, पाणी जर मागायचं असेल तर पाणी सोडलं जाणार नाही, या पक्षामध्ये प्रवेश करा, असं हुकुमशाही पद्धतीने इथलं कारभार चाललेला आहे. हा सगळा कारभार मोडायचा आपल्याला काम करावं लागणार आहे. सगळे बरेचसे वक्ते बोलणार आहेत, त्यामुळे मी जास्त काही बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन, तुमची आणि ज्यांनी आमची चेष्टा केली, या तालुक्याची चेष्टा केली, मोहिते पाटील कुटुंबाची आणि सगळ्यांची चेष्टा केली, त्यांची अवस्था अशी झाली आहे बांधवांनो, एकदा काय नाही म्हणला, फक्त गंमत केली.
ती एअर होस्टेस निघून गेली. ती माकड त्यानं बघितलं, त्यानं सुद्धा ती वरचं बटन दाबलं पिंग करून. एअर होस्टेस परत आली, म्हणली काय अडचण आहे? ते पण म्हणला काय नाही, मी गंमत केली. कॅप्टनला ज्यावेळी त्या विमानाच्या कळलं की दोघं उगच बटणं दाबतात, ते म्हणलं दोघाला पण उचला आणि विमानातनं बाहेर टाका. ज्यावेळी विमानातनं बाहेर टाकायची वेळ आली तेव्हा पोपटानं विचारलं, तुला उडता येतं का? माकड म्हणलं नाही येत. पोपट म्हणला अरे मग कशाला गंमत केली? आणि त्यामुळे त्या माकडाचा हकना जीव गेला. मोहिते पाटील कुटुंबाची ज्यांना गंमत केली आहे त्याचा जीव येणाऱ्या सात तारखेला नक्की जाणार आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. मान खटावची जनता ही आपल्या मागे आहे. आपण सगळ्यांनी आदरणीय आदरणीय पवार साहेबांना हात वर करून येणाऱ्या सात तारखेला आपण सगळे पवार साहेबांच्या मागे ताकदीनं आहे, एवढा विश्वास पवार साहेबांना आपण सगळ्यांनी देऊया. आणि आदरणीय
यानंतर खटाव मानच्या भूमीमध्ये उंच स्वप्न पेरणारा माणदेशी माणूस आणि कोकण विभागाचे माजी आयुक्त सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब बोलतायत. हात वरती जोरदार टाळी देऊन देशमुख साहेबांचं स्वागत करूया. यानंतर संवाद साधतायत खटाव मानच्या भूमीचे आपले नेते सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब.
देशाचे नेते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, राजे जरा शांत बसा, राजे होळकर राजे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय पवार साहेबांचं एक मोठं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. पवार साहेबांचं सततचं परिश्रम, प्रचंड जिद्द, कुठलीही अडचण असली तरी त्याच्यावरती मात करायची प्रचंड क्षमता आणि भविष्याचं वेध घेणारं दूरदर्शी नेतृत्व आपल्याला लाभलंय. आपल्या सगळ्यांचं खऱ्या आदरणीय पवार साहेबांनी, आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी धैर्यशील भैयांना या ठिकाणी उमेदवारी दिली. गेल्या चार पाच महिन्यामध्ये आपण बघतोय रोज काही ना काहीतरी बातम्या येत होत्या. पारावरती चर्चा करताना लोक म्हणायचे आता पुढं काय होईल, पण पवार साहेबांची पावलं माढा लोकसभेच्या उमेदवारी निवडण्यामध्ये विजयाच्या दिशेनेच पावलं पडत होती आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे. मित्रांनो, सर्वसामान्य लोकांच्या मध्ये केवळ तुतारीची चर्चा, साहेबांच्या बद्दल लोकांच्या मध्ये प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे आणि त्यामुळं जनमानसाच्या मताचा आदर करून अनेक मंडळी त्या ठिकाणी पवार साहेबच शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकतात असं शेतकऱ्यांच्या मध्ये निश्चितपणानं खात्री आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये यापूर्वी पवार साहेब कृषी मंत्री असताना दहा वर्षामध्ये जे निर्णय घेण्यात आले त्याला कृषी आयुक्त म्हणून मी त्या ठिकाणी होतो. हमी भाव शेत शेतमालाचे देत असताना दरवर्षी दहा ते पंधरा टक्क्याने वाढ व्हायची. साहेबांनी त्या ठिकाणी परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीत प्रचंड मोठा बदल झाला आहे. हमी भाव दिले जातील, शेतकरी प्रचंड मोठा बदल झाला आहे. हमी भाव दिले जातील, शेतकऱ्यांचं पवार साहेबच त्या ठिकाणी आपल्याला न्याय एमआयडीसीच्या माध्यमातून एक वर्ष आपण पाहतोय, एक वर्ष आपण पाहतोय खानापूरला पाणी आहे, सांगोल्याला पाणी आहे, आटपाडीला पाणी आहे, तर माणला आतापर्यंत का आरक्षण मिळालं नाही असा मोठं त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. ते आरक्षण पाण्याचं मिळवण्यासाठी आदरणीय आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. मित्रांनो, हे पाणी प्रत्यक्ष आपल्याला शेतामध्ये न्यायचं आहे आणि त्यासाठी धैर्यशील भैयांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. धैर्यशील भैया पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये अधिक लक्ष घालतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जे पटापूरचं पाणी या ठिकाणी पंधरा वर्षानंतर आलं, मोठा गाजावाजा झाला, बोटिंग झालं, इव्हेंट झाला, पण साहेब आंधळी धरणामध्ये आलेलं पाणी मान नदीमध्ये काही सोडण्यात आलं नाही. बाष्पीभवन पाणी निघून जात आहे. लोक इथं पाण्यासाठी टाहो फोडतायत, पण इथल्या लोकप्रतिनिधींना मात्र पाणी मान नदीमध्ये सोडण्याची बुद्धी सुचत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये पाणी सोडत असताना विरोध केलाय त्या ठिकाणी पाणी सोडायचं नाही, अशा प्रकारे लोकांना अडचणीत आणण्याचं, लोकांना मग तुम्ही या, आम्हाला भेटा, गुलाल उचला, आमच्या पक्षात प्रवेश साठी होतंय, हे या ठिकाणी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून या लोकांना धडा शिकवायचा निर्णय लोकांनी घेतलेला आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की साहेब, महायुतीच्या उमेदवाराचा निवडून द्यायची हमी इथल्या लोकप्रतिनिधींनी घेतलेली आहे. मी आपल्याला खात्रीनं सांगतो, ज्यांनी हमी घेतली तेच महायुतीच्या उमेदवाराच्या पराभवाला कारणीभूत ठरतील, एवढं मात्र निश्चित आहे. आणि इथली इथली जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
नमस्कार, धन्यवाद. उठा आता सज्ज व्हा, उरात वैभवाची स्वप्न घेऊन संपन्न भविष्य वाट पाहताय. दिल्लीच्या तख्ताला सांगा, जनमानसांचा आशीर्वाद घेऊन सहकाराच्या मातीतून आपला माणूस येतोय. अधिकृत उमेदवार धैर्यशील दादा मोहिते पाटील बोलताय.
देश राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वंशज गेल्या दिवाळीमध्ये पाडव्याला करण्यासाठी असेल किंवा कोणाच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी असेल, परंतु उभं राहायचं या हेतून मोहिते पाटील साहेब आणि पोळ तात्यांचे कसे संबंध होते, आदरणीय विजयदादांचे संबंध कसे होते, वसंतराव पाटील होते आणि दहिवडीत करणार आहेत, उद्घाटन करणार आहेत, त्यांच्यावर आता सहकार महर्षींना जेवायला जायला लागेल. साहेब माझ्याकडे काही जेवायला येणार नाहीत, परंतु सहकार महर्षींनी मुख्यमंत्र्यांबरोबर उद्घाटनाला गेले आणि जेव्हा जेवणाच्या ठिकाणी गेले तेव्हा मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब माझे एक सहकारी आहेत आणि त्यांना मी जेवणाचा शब्द दिलेला आहे, मी तुमच्यावर जेवणाला थांबत नाही, मला त्याचा मान राखला पाहिजे. तो माझ्या प्रत्येक गोष्टीत सहभाग केलेला आहे, सहकारात असेल, राजकारणात असेल, प्रत्येक गोष्टीत ते माझ्या मागं उभं राहिलेले आहेत, मी त्याच्याकडे जेवायला जाणार. वसंतराव पाटील तोपर्यंत अजून चिंतेत होते. जेव्हा दरवाजात आले आणि त्यांनी सहकार महर्षींना पाहिलं आणि सहकार महर्षी त्यांच्या घरी जेवले. हे ऋणानुबंध आमच्या आजोबांनी जपले, आदरणीय मोठे दादांनी जपले, रणजीतदादांनी जपले. आता मी सुद्धा त्याच पद्धतीनं माण खटाव भागामध्ये ऋणानुबंध जप. माझ्या नशिबाने मार्च तेराला अत्यंत कर्तृत्ववान माणसाला पुन्हा एकदा इथली उमेदवारी मिळाली. घरी बसलो एक आठवडाभर, माण तालुक्यातली, खटाव तालुक्यातली लोक दादांना फोन लावायला लागली, काही लोकांनी प्रत्यक्षात येऊन भेटले आणि सांगितलं ते भैयाला पाठवा, आम्हाला बोलायचं आहे. पुन्हा एकदा मी फिरायला चालू केली माढा लोकसभा मतदारसंघामध्ये, गावोगावी फिरलो.